Avenue lights Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स.
Mirror lights, halogen, lamp watch, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आर्य अभिषेक प्लाझा, किरण हाईट्स समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
त्याच्याकडे आरटीआय खाली विचारला, लीज नसताना बेकायदेशीर उत्खनन बेकायदेशीर करायला लागला, त्याला कुठले अधिकार काही करू शकत नाही का? काय काय त्याच्यावर कारवाई का होत नाही आतापर्यंत? खुलेआम चालू आहे दगड फोडायचं, खुलेआम गौण खनिज लूट चालू आहे.
दोन दोन हजार तेवीसला लीज संपल्या त्यांचं बेकायदेशीर उत्खनन चालू आहे.
लीज संपलाय तेवीस. विचारला तुमच्याकडे तात्पुरता परवाना आहे का विचारला, त्याचा नाही.
आम्हाला तर काल जाऊ द्यायची तिथं शेताकडे चाललो, शेताकडे जाऊ द्यायची, आम्हाला धमकी द्यायला लागलाय.
मग आता आम्ही आंदोलन केल्यापासून दोघांचे दोन खडी क्रशर मालकांचे प्रांत साहेबांच्याकडे अर्ज टाकलाय तात्पुरत्या, म्हणजे दो गेली दीड वर्ष झाला बेकायदेशीर चालू आहे.
हलकर्णी खडी क्रशर संदर्भात ग्रामपंचायतींनी केलेल्या ठरावासंदर्भात चौकशी समिती गडहिंग्लज गट विकास अधिकारी पंचायत समितीमार्फत नेमली गेली. पण या चौकशी समितीने ही चौकशी ढोबळमानाने आणि कायदेशीर बाबींना धरून न करता चुकीचा आणि दिशाभूल करणारा अहवाल सादर केला आहे, असे खडी क्रशर विरोधी शेतकरी संघर्ष समितीचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांनी आज या चौकशी समितीचे अध्यक्ष आणि गट विकास अधिकारी यांना जाब विचारत माननीय आयुक्त पुणे विभाग आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडे या चौकशी समिती विरोधात तक्रार करणार असल्याचे सांगत व्यापक जन आंदोलन उभे करणार असल्याचा स्पष्ट इशाराही दिला.
भादवनचा करताना तुम्ही मासिक सभा महत्वाची नाही दिली ना? नाही नाही तुम्ही होता तिथं, तुमची सही कशी आहे?
अहो, अनेक ग्रामसेवकांचं म्हणणं आहे आमच्या त्या सह्या नाही आहेत, शिक्का आम्ही नसताना घेतल्या, तुम्ही काय बेजबाबदार सांगू नका साहेब. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे आमच्या सह्या पाटील साहेब नाहीच म्हणून सांगितले.
तुम्ही काय तपासला असा प्रश्न आहे आमचा.
हा
ज्या गोष्टी तपासल्यात ना या तितक्या गांभीर्य आहेत. हे वाचलंय का नाही तुम्ही, तुमचं तुम्हालाच माहिती. दोन दोन सह्या कशा काय या ग्रामसेवकाच्या?
काय भानगड आहे?
तर काय त्यांनी आता
नाही नाही, मला ह्याचं उत्तर द्या ना. असं असतं का? हे हे असतं का? तुम्ही सांगा. दोन दोन सह्या हे काय भानगड काय आहे हे सांगा ना जरा आम्हाला, पटवून तर सांगा. तुम्हीच तपासलाय ना अहवाल,
त्यांच्याकडे जे दाखला त्यांनी दिला त्याची प्रत आम्ही मागून घेतली. त्यांनी ते दाखला
मग ह्या दोन सह्या कशा काय?
एकाच तारखेला दोन तारखेला पाच ग्रामचे दाखले देतात.
त्यांना ते दिला तर.
काय खराट साहेब सांगायला लागला तुम्ही? आंदोलन बसलेल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दाखले निर्वा निर् हे निर्गत होतात. काय सांगा लागलाय? जो दाखले ग्रामसेवकांनी पुरवलेच नाहीत ते सरकारी दाखला देत असताना बेजबाबदारपणे दाखला दिलाय, त्यांच्यावर कारवाई करायला सोडून तुम्ही अहवालामध्ये म्हणताय तसा
आम्ही ते म्हटलं की त्यात खाली म्हटलं की त्यात ते आधी दाखले दिले नियमानुसार नाही म्हटलेले आम्ही म्हटले की नाही, उल्लेख केला की जे नाही, जे जे दिले ते त्या नियमानुसार नाही म्हटले दाखले आम्ही दिलेले
काय मग त्याचा उल्लेख म्हणा, उल्लेख करायला तुम्ही दाखले ना तर मग तसं उल्लेख करायला पाहिजे तुम्ही.
नाही नाही, आज बीडीओ साहेब पाहिजेच होते, तुम्हालाही बोलवून घेणार होतो.
ते म्हटलं
इथं तुम्ही म्हटलेलं आहे.
त्यांनी दिलं दाखले
ऐका ऐका, या अभिप्रायामध्ये कुठल्या गावाच्या बाबतीत म्हणलंय? चंदनपूर, कुंबळहाळ, इदरगुच्ची. हलकर्णीला का सोडलंय तुम्ही?
त्यांनी ते दाखला दिला, आम्हाला दाखवलंच नाही ना.
नाही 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 मला सांगा, हलकर्णीला तुम्ही का सोडलं? या नाही नाही या या ठिकाणी हलकर्णीचे दाखले कायदेशीर आहेत का असं मत आहे का तुमचं?
ते त्यांनी जे आम्हाला नाही आम्हाला ह्याच्यात हलकर्णीने आम्हाला दाखला दिला, त्याचा उल्लेख झालाच नाही ना त्यांनी.
नाही नाही, ऐका की ऐका की ऐका की मला काय म्हणायचं आहे, हलकर्णीचे
मग उल्लेख पाहिजे होता त्याचा तुमचा तुमचा उल्लेख कुठे आहे त्याच्यात? मग
त्याच्यात दाखला नाही.
दाखले हलकर्णीचे दाखले कायदेशीर आहेत का असा तुम्हाला प्रश्न करतो. तुम्ही तपासून आलाय का नाही? मला उत्तर द्या की बाकी जाऊ दे.
हे कशा
हे तपासलंय का नाही तुम्ही? हलकर्णी तपासलंय का नाही? तर हलकर्णीचे दाखले कायदेशीर आहेत का असं विचारायलो मी तुम्हाला, उत्तर द्या.
तपासले त्यांनी त्यांनी त्या जे ठराव ठरावपत्र दिले त्यांनी ठराव दिले ते दाखले दिलेले ते आम्हाला दुसरे दुसरं कुठं दिसत दुसरे दाखले नाही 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 येतं
ठरावाचं जाऊ दे, हलकर्णीचे दाखले कायदेशीर आहेत का? इथं आलंय का नाव ते? मग हलकर्णीचे दाखले कायदेशीर आहेत का? तुम्ही काय काय तपासायला पाहिजे होतं तुम्हाला सांगतो. आता तुम्ही आम्हाला इजी घ्यायला आहे सगळं. हा जिल्हा परिषद पुण्याचा आदेश आहे, हा जोडून देणार आहे तुम्हाला. या दाखल्यासाठी हे तपासायला पाहिजे होतं ना तुम्ही सगळे सोबत जोडावायची कागदपत्रे. याला चॅलेंज तुम्ही करणार का? हा खण व्यवसायाचा दाखला आहे, हा ख क्रशरच्या पातळीवर काय हे तपासलं का तुम्ही? स्थळ दर्शक नकाशा तपासला का?
ते नाही, आम्हाला ते दाखले काहीच पाहायला मिळाले नाही. आम्हाला फक्त त्यांनी ठराव दिलेले मिळाले.
मग तसं उल्लेख करायला पाहिजे होता, तुम्ही केलाच नाही.
ठराव आम्ही आम्ही फक्त ठरावच म्हटले, दाखले मिळाले म्हटलेच नाही.
नाही नाही, सगळे दाखले मिळाले नाहीत असा उल्लेख कुठेही नाही दाखवा.
ठराव पत्र म्हटले
कुठेही नाही, कुठे
या अहवालात दाखवा मला, या
नाही दाखल्याचे पत्र
ते दाखवा साहेब, बाकी काय नको, दाखवा तेवढं.
अहवालात दाखवा, अहवालात दाखवा, अहवालात दाखवा साहेब.
आम्ही फक्त कसं म्हणलं पाणी प
आंदोलन थांबवतो, या दाखवा,
हा दाखवा तेवढं तर होऊन दे.
नाही कशा कशाचं म्हणताय त्यांनी
या दाखवा. आता जे विधान केलं ते विधान यात आहे, हे दाखवा मला,
जी दाखले हा
त्याने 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 जे दाखले जे पाणी पाण्यासंदर्भात तेवढंच म्हटलं, तेवढंच दुसरे दाखले दिले
या अहवालात दाखवा, हे दाखवा की तुम्ही. नाही नाही, पाण्याचं लिहिलंय हो तुम्ही. बाकी
तुम्हाला
त्यांनी दाखवलं नाही.
बाकी बाकीचे दाखले सगळे जे आहेत ते तुम्हाला आता प
अधिकार आहेत साहेब.
नाही जे ग्रामपंचायत हलकर्णी जे जे दाखवत दिलेले
नाही नाही, आता तपासायला काय पाहिजे होतं तुम्ही? यानुसार तपासायला पाहिजे होतं का नाही? हे काहीच तपासलं नाही तुम्ही. नावं घेऊन बोलू शकतोय कोण कोण बगल बच्चे आहेत ग्रामसेवकांचे.
आम्ही कसं योग्य कागदपत्र त्यांच्या नाही कागदपत्र जे त्यांनी दाखवलं त्याच्या
खरं तुमच्याकडे ही अपेक्षा नव्हती ना मला. नाही नाही, मला तुमच्याकडे अपेक्षा नव्हती, ती अपेक्षा तुम्ही का केली मला याचं उत्तर द्या.
हप्ते गोळा करत बसू नका हो.
निवेदन वाचलंय का? स्पष्ट सांगा आता एक एक मुद्दा. आपण आज बीडीओ साहेब भेटायलाच पाहिजे होते.
साहेबाला आपण चर्चा करू
नाही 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 साहेब नाही, तुम्ही आता साहेबांनी तुमच्याशी बोलायला सांगितलंय.
चर्चा एक आहे, गंभीर बाब आहे, चर्चा करण्यासारखी गंभीर बाब आहे.
बोलायचं बरोबर आहे. मी आता कसं आम्ही कमिटीमध्ये सगळे मिळून बसणार, आम्ही एकटाच असत नाही.
नाही नाही, मला सांगा. नाही, तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्ही माझं
बरोबर आदेश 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 आम्ही कमिटी मेंबर म्हणून सगळ्यांनी सही केलं.
अध्यक्ष म्हणून सह्या केलाय ना?
नाही,
अहो, तुम्ही तुम्ही अध्यक्ष म्हणून सही केला की नाही?
मेन तुमची जबाबदारी आहे ना त्याच्यामध्ये.
सगळे मिळून चौघ चौघ मिळून.
जसं सरपंच मुख्य मानला जातो तशी तुमची जबाबदारी आहे ना.
वाचून दाखवतो आमचं निवेदन. मुद्दा क्रमांक चार, ग्रामपंचायत चंदनकूड, इदरगुच्ची, कडलगे, कुंबळाल व हलकर्णी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या ग्रामपंचायतीमध्ये इतर सर्व दाखल्यांची, काय म्हणलंय मी, इतर सर्व दाखल्यांची चौकशी करावी आणि बेकायदेशीरपणे दाखले दिले गेले आहेत का याची चौकशी करणे गरजेचे.
सर्व दाखल्यांचे
नुसतं आम्ही क्रशर बाबतीत म्हणलेलं नाही.
आम्ही फक्त प्रश्नच इतर दाखल्याचा प्रश्न हो, ते मेले म्हटलं.
नाही नाही, तुम्ही हे निवेदन वाचलंय का?
हे केलं असताना मुद्दल तारीख दिला असता ना
तुम्ही यातलं आमचं काहीच न वाचता हे, हे तुम्हाला मी बळानं टाकल्यात का हे शासन निर्णय? हे संदर्भ तुम्हाला मला हौस आहे म्हणून टाकल्यात. आमचं मत आहे तुम्ही सगळ्या ग्रामसेवकांना वाचवत आहात आणि नाही नाही वाचवणंच आहे.
शंभर टक्के वाचवलाय, वाचवत नाही, वाचवा लागलाय.
तुम्ही या अहवालातच मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगू शकतोय.
आणि काय पाहिजे तुम्हाला?
तुम्ही ग्रामसेवकांना वाचवत आहात आणि माझी इच्छा आहे की तुम्ही निवेदन पुन्हा वाचावं आणि व्हिडिओना सांगावं की फेर तपासणी झाली नाही. तसं लिहून द्या. आता साहेब ठरवतील, गट विकास अधिकारी ठरव, तसं लिहून द्या.
बीडीओ साहेब मला हे करतील आणि शेवटी निर्णय घेण्याचा अधिकार बीडीओ साहेब ना.
नाही, कुठे गेले बीडीओ साहेब? बीडीओ साहेब कुठे गेलेत आज? आज कुठे गेल्यात बीडीओ साहेब असा सवाल आहे आमचा. कुठे आहेत बीडीओ साहेब सांगा मला.
इकडे बसतोय, चला.
बीडीओ साहेब कुठे गेल्यात सांगा, त्याशिवाय हलणार नाही.
हे बघ, ऐका ऐका, आम्ही बसतो इथं.
बीडीओ साहेब कुठे गेल्यात आम्हाला
मला कसं असं नाही ना.
एका लहान मुलाचा खेळ आहे का?
बीडीओ साहेब काय चाललंय म्हणजे हा बाजार आहे काय पंचायत समिती म्हणजे? कुणी पण कसं पण अहवाल देणार, काय देणार?
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
काय सांगा अगोदर मेले तुम्ही बोलतो हलकर पंचवाला.
आज पाणी दिलेले परत देणार ना आम्हाला एक. पाणी किती?
हा.